भुस्कट, शहराध्यक्षा, परतवाडा, Savitri News India channel तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. वंदनीय राष्ट्रसंतांच्या भूमीत गुरुकुंज मोझरी येथे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास राज्यभरात विविध कार्य करणाऱ्या पंचवीस हजार महिलांचे संघटन असलेल्या सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे यांचा या आंदोलनास पाठिंबा असल्याचे आम्ही आंदोलनास प्रत्यक्ष भेट देऊन व तसे लेखी पत्र देऊन जाहीर केले. तसेच माननीय बच्चूभाऊंचा आंदोलनाचा आज पाचवा दिवस असल्याने त्यांच्या प्रकृतीचीही आस्थेने चौकशी केली आणि या शेतकऱ्यांच्या लढ्याला खऱ्या अर्थाने महात्मा फुले यांच्या विजा विचारांची जोड आज मिळाली. दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन तसेच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला हमीभावावर वीस टक्के अनुदान या ह्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत. राज्याध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार, कार्याध्यक्ष जयकुमार चर्जन, परतवाडा शहराध्यक्ष अनुराधा भुस्कट तसेच रोशन तडस आदी पदाधिकाऱ्यांनी भाऊंची भेट घेऊन आंदोलनाला लेखी पाठिंबा दिला.
आज सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाचा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना न्याय मिळावा तसेच दिव्यांगांना न्याय मिळावा यासाठी त्यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आणि आज आम्ही सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणेद्वारा सावित्री शक्तिपीठाच्या राज्याध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार आणि मी सौ अनुराधा भुस्कट तसेच सन्माननीय जयकुमारजी चर्जन हे आणि तसेच आमच्यासोबत तडस साहेबसुद्धा आहेत. आम्ही आज बच्चूभाऊंशी प्रत्यक्ष भेटून हितगुज केलेला आहे. आपल्या भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना न्याय न मिळावा ही अतिशय खेदजनक बाब आहे आणि तेच आज आम्ही ब बच्चूभाऊंसोबत थोडंसं हितगुज केलं आहे, चर्चा केली आहे. यानंतरची माहिती आपल्याला आदरणीय अपूर्वाताई देतील.
मी सौ अपूर्वा सोनार, राज्याध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ. कालच आम्ही संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुदरन सरांशी चर्चा केली. एवढं मोठं आंदोलन बच्चूभाऊ लढत आहे, त्यांना आपल्या सावित्री शक्तिपीठाचा पाठिंबा मिळावा आणि त्यांनी याला अगदी होकार दिला आणि त्या पद्धतीने आम्ही लेटर वगैरे करून आम्ही आज सगळे आमचा ग्रुप घेऊन बच्चूभाऊंना भेटायला गेलो आणि त्यांची विचारपूस करून त्या आंदोलनाला आमचाही पाठिंबा असं जाहीर केलं आणि पुढे माहिती जयकुमार सर.
होकार दिला. या देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि तो उत्पादित करत असलेला शेतमाल हा जेव्हा कवडी मोल भावाने विकला जातो तेव्हा कुठेतरी खंत वाटते की जो पोशिंदा आहे त्याच्या शेतमालाला भाव नाही, हमी भाव नाही आणि शासनाचं कुठल्याही शेतकऱ्याकडे लक्ष नाही, त्या त्यावर अमाप कर्ज आहे, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांचा नेता म्हणून बच्चू कडू इथे उपोषणाला बसलेत. महाराष्ट्राच्या विविध स्तरातून, विविध राजकीय पक्षातून त्यांना पाठिंबा जे पत्र मिळाले आहे. आत्ताच शरद पवारांचं देखील त्यांना पाठिंब्याचं पत्र वाचून दाखवण्यात आलं आणि त्याआधी आमच्या सावित्री शक्तिपीठाच्या वतीने त्यांना पाठिंबा देऊन ते पत्र तिथे सर्वांच्या समोर वाचून दाखवण्यात आलं. शेतकरी जगला तर देश जगेल या भावनेतून हे उपोषण आहेत. शेत म्हणजे मला असं वाटतं, मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना या द्वारे आव्हान करीन की प्रत्येक शेतकऱ्याने जा म्हणजे जागृत होऊन आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे. आणि मला सावित्री शक्तिपीठाच्या मोठा अभिमान वाटतो की सावित्री शक्तिपीठाने या मोठ्या आंदोलनाला, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला, दिव्यांगांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा देऊन एक सामाजिक बांधिलकी जोपासली.